मत हा आपला अधिकार आहे. दान करण्याची, गहाण टाकण्याची किंवा विकण्याची वस्तू नाही, याचं प्रत्येक मतदारानं भान ठेवून लोकशाही सक्षम करण्यास सहभाग नोंदवावा. जागरूक मतदारच सदृढ लोकशाहीचे शिल्पकार ठरू शकतात, असं मत इचलकरंजी इथं मतदार जागृती मोहीम चर्चासत्रात व्यक्त करण्यात आलंय. निवडणुका बिनविरोध करण्याचं प्रमाण धक्कादायक रीतीनं वाढत आहे, हे लोकशाही पुढील मोठं आव्हान असल्याचंही मत व्यक्त करून निवडणूक कायद्यात सुधारणा होण्याची गरजही व्यक्त करण्यात आली. इचलकरंजी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समाजवादी प्रबोधिनीच्या वतीनं मतदार जागृती मोहीम चर्चासत्र घेण्यात आलं. अलीकडच्या काळात नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्याऐवजी मतदारांना निरनिराळी आमिषं दाखवण्याचं प्रमाण वाढलंय. सत्ता निर्माण करण्यात आणि सत्तेवर नियंत्रण ठेवण्यात नागरिकांना सहभागी होता आलं पाहिजे, हे लोकशाही पद्धतीत गृहीत धरलं आहे. त्यातूनच मताचा अधिकार बजावणं हा महत्त्वाचा आणि मूलभूत आविष्कार ठरत असतो. जागरूक मतदारच सुदृढ लोकशाहीचे शिल्पकार ठरू शकतात. आपलं मत आपण डोळसपणे दिलं पाहिजे. निवडणूक व्यक्ती केंद्रित अथवा उमेदवार केंद्रित नको, तर मतदार केंद्रित असली पाहिजे. उमेदवारांकडून त्यांचा जाहीरनामा मागून घेऊन त्याचा तुलनात्मक विचार करून मत दिलं पाहिजे. आपण स्वतः आणि आपलं कुटुंबही मताच्या बदल्यात कोणाकडं काहीही मागणार नाही याची खात्री स्वतः स्वतःला देऊन आपला मताचा अधिकार आपण निर्भयपणे बजावला पाहिजे. सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना यांचं स्वातंत्र्य, दर्जाची आणि संधीची समानता, लोकांचं सार्वभौमत्व, लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता या संविधानातील मूल्यांचा आदर तसंच जोपासना करणाऱ्या उमेदवारांना मत दिलं पाहिजे, असं मत मांडण्यात आलं. यावेळी मतदार जागृती मोहिमेच्या फलकाचं अनावरणही करण्यात आलं. या चर्चासत्रात प्रसाद कुलकर्णी, प्राध्यापक रमेश लवटे, पांडुरंग पिसे, राजन मुठाणे, बजरंग लोणारी, शिवाजी शिंदे, उज्ज्वला जाधव, संदीप चोडणकर, अनवर पटेल, किरण कटके, अजित मिणेकर, शकील मुल्ला, महेंद्र जाधव, बाळासाहेब नरशेट्टी, महादेव मिणची, विनोद जाधव, नितेश घोडके, जतीन पोद्दार सहभागी झाले होते.